काय चालू करू आपल्याला वांग करू करू शिकू.
कर की वांग चांगलं लागतं खायला ह्या दिवसाचं. बटाटा वांग मिक्स करून कर की का जरा. काय लक्ष दे नाही.
म्हणलं करू भेंडी.
हा साक्षीकडं काय दिलंय नियोजन काय नको. बया काय करते साक्षी?
काय नाही, भात करते.
हा काय करते? भाकर खाती या?
हम्म.
लय बारीक चिरलाय कांदा तो, मिरची न कांदा न. काय करते? होय
भात करते.
भात लगा आज तुझ्याकडे आलं काय लोन?
हम्म.
जाळ लागतोय का?
लागते.
काल चारशे पंचवीस रुपये त्याला खर्च झालाय शिगडीला. नीट वापरायचं जरा हो.
आता कसा कुठं झाला बघा बरं. आता काही चांगला अं, दळून टाकला असतं माझं तर.
कशाचं?
त्यांच्या गिरीचा बी घोटाळा घोटाळा झालाय.
अरे देवा,
आता आणून ठेवायचं. आता ती बारकी गिरी तर जळा माझं लाईट आल्यावर.
मग गव्हाचं म्हणलं मी म्हणलं होतं की दळते तुम्ही म्हण.
शे बा भाऊ म्हणला की नाही नाही म्हणला ही होत म्हणला.
बारक्या गिरणी होय.
लय खोडीला ही ब- रामभाऊ.
नाही नाही मला काय माहिती, मला वाटलं मो ज्वारी असेल.
जेवारी
गव्हाई म्हणलेला का वहिनी म्हणली बारकी.
नाही नाही मला काय माहिती.
बारक्या गिरणी
या भात खाया या, आमची साक्षी भात करते आता.
बात नाही आम्हाला पीठ आहे उष्ण.
पिठाचं तर नाही सांगता येतं आम्हाला.
या भात खाया या, मरू द्या. शेवाळ चढलं पावसाने हो का, कसं झालंय फार पायऱ्यांना शेवाळ चढलं सगळं, भीमाशंकरवाणी झालं इथं. बघा झाडांना फळ तर किती लागले आहे का, सीताफळ भलती सीताफळ लागले गड्या.
कशी दळून घे दिलं असं संध्याकाळचं.
का खोडी दिसली.
मी बघत ती दळणाचं गटूळ तर मग पूर्ण म्हणलं कुठे आहे का, तर म्हणलं तिकडे नेऊन ठेवलं त्यांनी.
नाही म्हणलं ज्वारीचं आहे, मग म्हणलं
जेवायचं नाही दळत, जेवायचं त्याच्यावर नाही दळत. आम्हाला बी पिठ नाही आता, आमचं बी लय वांद हो.
रामकृष्ण हरी, शुभ सकाळ जे हरी सगळ्यांना, गुड मॉर्निंग, नमस्कार.
उपाशी बघा की आता उपाशी ठेवायची पाळी.
काय चाललंय दोस्तांनो? चाललंय आता स्वयंपाक बनवायचा साक्षीचा, आणि आज उडीद काढायचं नियोजन आहे दोस्तांनो.
वहिनी
लईच
बर बर टाकते.
ह्या पावसाने लांबण झाली आता उडीद काढायला.
उडीद आणली उडीद काढायला मग लाईट आली तर टाकली लगेच एखादी.
तर बघू आता एक उद्याच्याला बाया येणार आहेत आपल्याला उडीद काढायला, घरच्या घरी काढणार आहेतच काय नाही.
आल्यावर.
आणि आता जेवण बिवण हे करायला सगळीजण. चला सकाळच्या वाजल्या नऊ. चला काय चाललंय अजून कोणाचं? का बाडी काय करते?
हो.
भांडी घासती.
हा.
तुला कामच तेवढं या उठलं की
उठलं की माझ्याकडे काम असते.
बघूला घासून घासून ते पाताळ झालं बरं.
भांडे घासायचं मग काय तसंच ठेवायचं का पारुसून?
हम्म. सक्सेस चहा नाही केला होय?
नाही केला.
अरे अरे अरे, धार काढावं लागल. चल एका गायची धार काढतो. साक्षी ना. चल एका गायची
फोन लावा की लाईटीवाल्याला.
फोन तर लावाच लागल.
मोकारा मग झाली तर.
सकाळचा लोड येतो ना लाईटीला.
त्यांच्या ध्यानातच राहत नाही खर्च टाकायचं.
मग कसा आहे परिसर मामाचा? एक नंबर आहे ना. चला हो का, बाज पण आहे झोपायला. टन. ओके, जय हरी सगळ्यांना.